माझं नाव बाळासाहेब पांडुरंग भोसले. मी रिक्षा चालवत होतो. रिक्षा चालवताना मला पॅरालिसिसचा झटका आला, तर त्वरित मी घरी आलो. घरी आलो, ॲडमिट केलं मला. आठ दिवसात म्हणजे ॲडमिट केलं. त्याच्यानंतर मी nashik पॅरालिसिस सेंटरमध्ये ते दाखल झालो. तिथं पंधरा दिवस उपचार केले. पंधरा दिवसापासून मला इतकं जाणवलं का मी स्वतः चालू शकतो. तिथं आता पॅरालिसिस आणि Acupuncture, panchkarma वगैरे सगळं झालं माझं. व्यवस्थित चालू शकतो मी, माझ्या पायावर चालू शकतो मी आता पंधरा दिवस. आणि तिथला स्टाफ वगैरे तो आपला रोहित आहे वगैरे आणि डॉक्टर सर आहे भूषण गायकवाड व राजेंद्र कडलक वगैरे, त्यांनी मला फार प्रतिसाद दिला. त्याच्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद. तिथे कामगार वगैरे बी इतका भारी निघाला का त्यांनासुद्धा मी एकदम माझ्या ते भारी होऊन गेलं आणि त्याच्यामुळं एकदम सुंदर झालं. मग आज मी स्वतः पायावर उभं राहू शकतो आणि चालू शकतो आता. बस, धन्यवाद.